नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी तुम्हा सर्वांचे स्वागत माझे यूट्यूब चॅनल tejaswini_cake_creationमध्ये करत आहे. तर काय झालं, मी व्हिडिओ बनवली पण ती सेव्ह करायला विसरून गेली, त्याच्यामुळे ती माझ्याकडे राहिलीच नाही. मग काय, पुन्हा तीच रेसिपी फॉलो करून मी पायनॅपल फ्लेवरची आइस्क्रीम रेडी केलेली आहे आणि तुम्हाला मँगो आणि स्ट्रॉबेरीची आइस्क्रीम कशी झालेली आहे हे चला तर मग पाहूया कशी झालेली आहे आपली आइस्क्रीम. काल जी व्हिडिओ केली ती तर डिलीट झाली, त्याच्यानंतर सेम जसं आपण आधी केलेल्या व्हिडिओमध्ये सेम बॅटरने मी इथे आईस्क्रीमचं बॅटर रेडी केलं पहा. आणि हे फ्रीझरमधून मी आत्ता काढलेलं आहे आणि हे कन्सिस्टन्सी पाहतात तुम्ही, या प्रकारे आपल्या आईस्क्रीमच्या बॅटरची कन्सिस्टन्सी झालेली पाहिजे. पहा इथे आहे आवाज. आणि आता याच्यानंतर आपण याला समोरची प्रोसेस करणार आहोत. याला आता आपण बीट करणार आहोत. आईस्क्रीम बनवत आहोत म्हटल्यावर आपल्याला क्रीम लागणारच, तर ही ट्रोपोलाईटची क्रीम आहे. तुम्हाला कुठेही बेकरीचे जिथे मटेरियल मिळतात तिथे त्या शॉपमध्ये हे तुम्हाला मिळून जाईल. जी टेस्ट खूप छान आहे. तर आपण आता आईस्क्रीम बनवण्यासाठी हीच क्रीम यूज करणार आहोत. काल जी व्हिडिओ डिलीट झालेली होती तिथे मी हाफ कप क्रीम घेतली होती, तर आता मी कमी बॅटरचं आईस्क्रीमचं बॅटर रेडी केलेलं आहे. तर मी 60 ml आणि 1/3 कप आता मी इथे क्रीम यूज करणार आहे. तर इथे मी या कपच्या मदतीने 1/3 कप इथे क्रीम घेतलेली आहे आणि आता ही सेमी सॉफ्ट पीक येईपर्यंत बीटरच्या मदतीने बीट करून घेणार आहे. जोपर्यंत सेमी सॉफ्ट पीक येत नाही तोपर्यंत मी बीट करते. इथे पहा सेमी सॉफ्ट पीक्स आलेले आहेत, हे इथे टर्न होत आहेत. हे झाले सेमी सॉफ्ट क्रीम टीप झालेली आहे ही पहा, याची जी टीप आहे ती कर्व झालेली आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये आपण हा जो आईस्क्रीमचा बॅटर आपण फ्रीझरमध्ये बनवून ठेवलेलं होतं, तर हाच आईस्क्रीमचा बॅटर असे स्पूनने याचे तुकडे करून आपण आता या क्रीममध्ये हा आईस्क्रीमचा बॅटर टाकणार आहोत. आता याचे मी पूर्ण स्पूनच्या साहाय्याने तुकडे केलेले आहे आणि आता हे इथे मी टाकते. इथे पहा, हे टाकली. आता या बीटरच्या साहाय्याने मी आधी अशी करून घेते, जेणे की जे काही आईस क्रिस्टल असतील ते इथे मिक्स होऊन जाणार आणि क्रीममध्ये पण मिक्स होणार. आणि आता हे मिक्स केल्यानंतर मी 0वरून 1वर नेते आणि बीटिंग करायला सुरुवात करते.
याला कमीत कमी 2-3 मिनटं लागणार, तर मी तोपर्यंत याला मिक्स करून घेते. 1 मिनिटानंतर पुन्हा मी याची स्पीड वाढवून घेते, पूर्ण फुल करते आणि पुन्हा बीट करते. जेवढं तुम्ही या दोन्ही गोष्टींना मिक्स करणार तेवढाच तुमच्या आईस्क्रीमचा टेक्स्चर जो आहे तो सॉफ्ट येणार. जिथपर्यंत तुम्हाला हे करता येत असेल तिथपर्यंत तुम्ही करा. साधारण 2 ते 3 मिनटं नक्कीच करायचं. आणि हे बीट करून झाल्यानंतर समोरची गोष्ट आता ही पूर्णपणे इथे मिक्स झालेली आहे. तर आपल्याला फ्लेवर द्यायचा आहे, तर फ्लेवरिंगसाठी मी तुम्हाला सांगते. तर ही अशी एक मालाचा क्रश येतो, याचा टेस्ट खूप छान येतो. तर हा मँगो फ्लेवरचा आहे. तर मी या पद्धतीने एक फ्लेवर रेडी केलेला आहे आणि पुन्हा दुसरं फ्लेवर सेम पद्धतीने मी हा स्ट्रॉबेरी फ्लेवर पण रेडी केलेला आहे. आता आपल्याला स्ट्रॉबेरी आणि मँगो फ्लेवर तर रेडी झालेला आहेत, ती व्हिडिओ डिलीट झालेली आहे, पण आता आपण जी शूट करत आहोत त्या व्हिडिओमध्ये असं पायनॅपलचं क्रश येतो. तर आता आपण या क्रशच्या साह्याने हाफ कपच्या जवळपास मी आता हे क्रश या क्रीममध्ये टाकणार आहे. या कपने मोजून मी हाफ कप आता इथे क्रश टाकते. इथे पायनॅपलचं क्रश इथे टाकलेला आहे. आता मी बीटरच्या साह्याने याला एकजीव करते, पूर्णपणे मिक्स करते. 2-3 सेकंद मी त्या क्रशला पूर्णपणे मिक्स केली. हा इथे एकजीव झालेला आहे. आता आपण याला एखाद्या डब्यामध्ये स्टोअर करूयात. जर तुमच्याकडे आईस्क्रीमचा असं जर मोल्ड असेल तर तुम्ही याच्यात पण स्टोअर करून ठेवू शकता. हा मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतो, तर तुम्ही याच्या मदतीनेही आईस्क्रीम लवकरात लवकर बनवू शकता. अदरवाईज जर असा मोल्ड नसेल तर आपल्याकडे जिथे आपण आईस्क्रीमचा बॅटर मिक्स करून ठेवलेला होतं फ्रीझरमध्ये, सेम त्याच डब्यामध्ये आता आपण हा बॅटर टाकणार आहोत. आता मी हा डब्बा पूर्णपणे भरून घेणार या बॅटरने. आणि उरलेली क्रीम जी आहे तर ती मी आईस्क्रीमच्या मोल्डमध्ये टाकणार आहे. पाहू शकतात आपला हा आईस्क्रीमचा बॅटर रेडी झालेला आहे. आता मी याला 7 ते 8 तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. त्याच्यानंतर आपली आईस्क्रीम ही रेडी होईल प्रॉपर.
टेक्स्चर पाहू शकत असाल तर पहा किती स्मूथ टेक्स्चर आलेला आहे. तर हाच स्मूथ टेक्स्चर आपल्या आईस्क्रीमची टेस्ट वाढवतो आणि मार्केटपेक्षाही मिळत असलेल्या आईस्क्रीमपेक्षाही खूप टेस्टी घरी बनवलेली आईस्क्रीम लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे हे आईस्क्रीमचे 2 कोन आणि एक स्टीलचा जो डब्बा आहे तो मी भरून ठेवलेला आहे. तर हे इथे रेडी झालेलं आहे. आता इथे मी अशी कॅप लावून आणि हे इथे टाकून फ्रीजरमध्ये स्टोअर करत आहे. तर मी हे रात्रभर हे आईस्क्रीमचं बॅटर इथे टाकून मी सेट केलेलं आहे. तर आता आपण याची कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे ती पाहून घेऊया. ही स्ट्रॉबेरी फ्लेवरची आईस्क्रीम आहे. वा पहा, तर इथे आपली स्ट्रॉबेरी फ्लेवरची आईस्क्रीम आणि ही मँगो फ्लेवरची आईस्क्रीम असे दोन्ही क्रीमचे 2 डबे रेडी झालेले आहेत. हे मी 2 काढलेले आहे, पुन्हा 2 आतमध्ये आहे. आणि जो आपण पायनॅपल फ्लेवरचं जी आईस्क्रीम बनवली होती ती आता फ्रीजरमध्ये आहे. तिला मी हा पूर्ण दिवसभर लागणार तिला सेट व्हायला. तर ही आपली मँगो फ्लेवरची आईस्क्रीम एकदम रेडी आहे. पाहू शकतात तुम्ही, याचं टेस्ट खूप सुंदर आहे, खूप भन्नाट आहे. जर तुम्हाला आवडली असेल व्हिडिओ तर नक्की घरी ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. त्याच प्रकारे इथे स्ट्रॉबेरीची पण ही आईस्क्रीम रेडी झालेली आहे. पाहू शकतात तुम्ही. तर घरी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला ही आईस्क्रीमची रेसिपी कशी वाटली.